अक्षय तृतीया हा हिंदू आणि जैन धर्मियांसाठी अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक महत्त्व असलेला सण आहे. हा सण वैशाख शुद्ध तृतीयाच्या दिवशी साजरा केला जातो. अक्षय म्हणजे न कमी होणारा किंवा न संपणारा असा अर्थ होतो. या दिवशी सुरू केलेले कार्य म्हणजे दान, व्रत किंवा व्यवसायात यांना दीर्घकालीन यश आणि समृद्धी मिळते. अक्षय तृतीया हा भगवान विष्णूच्या सहाव्या अवतार परशुराम यांचा जन्मदिवस मानला जातो. महाभारतातील द्रौपदीला भगवान श्रीकृष्णांनी अक्षय पात्र दिले होते, जे नेहमी भरलेले राहायचे. यामुळे पांडवांना वनवास दरम्यान अन्नाची कमतरता भासत नव्हती. सुदामा ब्राह्मणाने भगवान श्रीकृष्णांना मुठ्ठीभर चेव देऊन भेट दिली होती. या दिवशी गंगाजी पृथ्वीवर अवतरल्या, ज्यामुळे गंगाजलचे महत्त्व वाढले. जैन धर्मात अक्षय तृतीया हा भगवान ऋषभनाथ यांचा उपवास सोडण्याचा दिवस आहे. त्यांनी 400 दिवसांचा उपवास पूर्ण करून गुळाच्या रसाने उपवास सोडला होता. महाराष्ट्रात महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास केला जातो. अक्षय तृतीया हा सत्ययुगाच्या प्रारंभाचा दिवस मानला जातो. या दिवशी गंगोत्री आणि यमुनोत्री मंदिराचे दरवाजे उघडले जातात, कारण हिमालयातील थंडीमुळे ते बंद ठेवले जातात. अक्षय तृतीया हा केवळ धार्मिक उत्सव नाही, तर एक सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेला दिवस आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर माझ्या फक्त अफलातून माहिती यूट्यूब चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.